यानंतर महाराष्ट्र सेक्युलर मुव्हमेंटचे उपाध्यक्ष अरविंदजी निकाळजे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
महाकारुणिक गौतम बुद्ध, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या आंबेडकरी चळवळीतल्या महान सर्व नेत्यांना मी अभिवादन करतो. मी काय जास्त बोलणार नाही आहे, मी वक्ता नाही आहे, मी एक कार्यकर्ता, दलित पॅन्थरच्या संस्थापक सदस्यांपैकी एक आहे. त्यामुळे विठ्ठलराव साठे किंवा दया हिवराळे हे माझे फार जवळचे स्नेही होते त्यावेळेला. आज आपण इथे जमलो आहोत, सेक्युलर मुव्हमेंटने हा जो अभिवादनाचा कार्यक्रम घेतलेला आहे तो शाहीर अण्णाभाऊ साठे, विठ्ठलराव साठे आणि दया हिवराळे यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी घेतलेला आहे. आंबेडकरी चळवळीत ज्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे अशी महान माणसं या रमाबाई आंबेडकर कॉलनीमध्ये होती. रमाबाई आंबेडकर कॉलनी म्हणजे आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला असंच मी समजतो. इथं अनेक नेते होऊन गेले, नेते म्हणण्यापेक्षा त्यांना मी कार्यकर्ता म्हणेल पहिल्यांदा, आणि जो कार्यकर्ता आहे त्यालाच नेता होण्याचा अधिकार आहे असंही मी मानतो. इथे बरेच पत्रकारही झालेले आहेत. मला वाटतं शेजवळ पण इथले, दिवाकर शेजवळ, दिनेश फरांगे, दयानंद म्हस्के, विठ्ठलराव साठेंच्या वेळचे ही सगळी मंडळी आहेत. शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याविषयी बरेच जण बोललेले आहेत. मी एवढंच सांगेल की त्यांच्या साहित्याची भारतात जेवढी कदर केली झाली नसेल तेवढी कदर त्यांची बाहेर झालेली आहे. भारताबाहेरच्या अनेक भाषांमध्ये त्यांचं भाषांतर झालेलं आहे. सुरुवातीला ते मुंबईमध्ये आले त्यावेळेला शाळेमध्ये फक्त 1.5 दिवस गेलेले होते. शाळेत 1.5 दिवस गेलेल्या माणसाने 35 कादंबऱ्या लिहिल्या आणि आज त्यांच्या पुस्तकांवरती लोक डॉक्टरेट करतायत, ही फार अभिमानाची गोष्ट आहे. ते मुंबईमध्ये आले त्यावेळेला ते कामगार गिरणीमध्ये कामाला लागले, मिळेल ती कामं केली, त्यामुळे कामगाराशी त्यांचा संबंध आला. डांगे साहेबांशी त्यांचा डांगे साहेबांचा विचार, मार्क्सवादाच्या विचारावरती त्यांचा त्याच्यावरती पगडा होता. सुरुवातीला ते तिकडे गेले, लाल बावटा संघटनेत काम केलं त्यांनी आणि सर्व करत असताना त्यांनी पोटापाण्याचा प्रश्न तर सुटला, परंतु सन्मानाने जगण्याचा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा त्यांना आयुष्याच्या शेवटी कळलं की बाबासाहेबांच्या विचाराशिवाय करणं काय नाही, आणि ते शेवटी बाबासाहेबांच्या विचाराला त्यांनी वाहून आणलं.
अण्णाभाऊ साठेंच्या विषयी बरेच जण बोलतीलच. विठ्ठलराव साठे हे माझे मित्र होते. दलित पॅन्थरच्या संस्थापक सदस्यांपैकी तेही एक होते आणि त्यावेळेला ते पहिली जी कार्यकारिणी दलित पॅन्थरची झाली त्यामध्ये राजा घाले अध्यक्ष, संरक्षण मंत्री नामदेव रसाळ होते आणि खजिनदार उमाकांत रणधीर होते, सेक्रेटरी जवी पवार होते आणि उपाध्यक्ष विठ्ठलराव साठे हे होते. दलितांचे जेवढे मोर्चे निघायचे, जेवढ्या ॲक्टिव्हिटीज व्हायचा त्यामध्ये विठ्ठलराव साठेंचं एक वैविध्यपूर्ण असा सहभाग असायचा. हिरिरीने ते भाग घ्यायचा. त्यांच्या स्वतःच्या जोरावर त्यांना अनेक कार्यक्रम आखलेले होते. नेहमीचे मोर्चे आणि दलितांच्या प्रश्नांवरती आम्ही ज्यावेळेला जायचो, मोर्चे काढायचो आणि मुख्यमंत्र्यांकडे जेव्हा जायचो आम्ही आमचं म्हणणं मांडायला, त्यावेळेला हिरिरीने आणि पोटतिडकीने तिथे आमच्या प्रश्नावरती बोलणारे विठ्ठलराव साठे असायचेच. विठ्ठलराव साठेंनी जे काही प्रोग्राम केले ते फार वेगवेगळ्या प्रकारचे होते. उदाहरणार्थ रोटी, कपडा आणि मकान या गोष्टीविषयी त्यांनी पोटतिडकीने उठले आणि त्यांनी त्यासाठी एक मोर्चा आयोजित केला जो फार वेगळ्या तऱ्हेचा होता, नंगा मोर्चा. दलित पॅन्थरने पहिल्यांदा विठ्ठलराव साठेंच्या नेतृत्वाखाली हा असा वेगळाच एक मोर्चा काढला होता. 500 मुलांचा नंगा मोर्चा त्यांनी काढायचं ठरवलं. पोलिसांनी नंगा होऊ दिले नाही, मग शेवटी शर्ट काढून पण उघडी 500 मुलं विधानसभेवरती धडक केली होती आणि ते फार चांगल्या तऱ्हेचा इतिहासात त्याची नोंद होईल असं हा विठ्ठलराव साठेंचं काम होतं. आणखीन एक त्यांचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे मातंग समाज हा इथे गाढवावरून रेती, दगड, माती याचा धंदा, याचं हे करायचं, काम करायचे, परंतु यातून त्यांना सन्मानाने जगता येत नव्हतं, त्यांना पुरेसं पोटापाण्यालाही मिळत नव्हतं. तेव्हा त्यांनी विधानसभेवरती गाढवांचा मोर्चा काढला होता. दलित पॅन्थरतर्फे विठ्ठलराव साठे यांनी गाढवांचा मोर्चा काढला होता. हेही आणखी वेगळं होतं. शिवाजी पार्कवरती राजा घालेंच्या नेतृत्वाखाली गीता दहनाचा कार्यक्रम आम्ही केला. त्यावेळेला जो आम्ही अटक झालो त्यामध्ये विठ्ठलराव साठेसुद्धा होते. अशा तऱ्हेचं विठ्ठलराव साठेंचं दलित पॅन्थरमधलं फार मोठं काम होतं. मातंग समाजाला आंबेडकरी चळवळीशी जोडणारं फार मोठं काम जे आहे ते विठ्ठलराव साठेंनी केलेलं आहे. त्यानंतर माझे मित्र दया हिवराळे, दया हिवराळेंची मुलगी इथं आहे. दया हिवराळे माझे फार जवळचे मित्र होते. रविवारी सकाळी ते माझ्या घरी सकाळी यायचे. ते चांगले कवी होते. त्यांनी आणि आम्ही बऱ्याच कवी संमेलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. चांगला अगदी जोरदार भाषेमध्ये कविता लिहिणारे ते होतेच. त्याशिवाय ते एक चांगले मूर्तिकार होते, ते चांगले चित्रकार होते. असा हा कलाकार माणूस बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये झोकून देणारा कार्यकर्ता सुद्धा होता.
त्यांनी आणि आपण पाहिलं असेल तर चेंबूरमध्ये एक उड्डाणपूल आहे, त्याला अण्णाभाऊ साठेंचं नाव दिलेलं आहे. त्यासाठी फार मोठी चळवळ करावी लागली होती. त्या चळवळीमध्ये डॉक्टर गोखलेंच्या नेतृत्वाखाली ती करत होतो आणि त्यामध्ये दया हिवराळे, मी, आम्ही सर्वांनी भाग घेतला आणि ते आंदोलन यशस्वी झालं आणि त्या उड्डाणपुलाला अण्णाभाऊ साठेंचं नाव दिलं होतं. तर दया हिवराळे हा असा एक माणूस होता, कार्यकर्ता, की ज्याने हालाकीच्या परिस्थितीतून त्यांनी त्याच्या पत्नीलाही शिकवलं, मुलीलाही शिकवलं. त्यामुळं त्या माझ्या मित्राला आज त्याची आठवण येते. त्या मित्राचं जे आंबेडकरी चळवळीतलं योगदान आहे ते फार मोठं आहे. आज मी त्यांना, विठ्ठलराव साठे या माझ्या मित्रांना आणि अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.